Vishwanath Baburao Chakote यांनी महादेव चाकोते आणि त्यांचा मुलगा जयशंकर चाकोते यांच्या विरुद्ध सदर बाजार पोलीस स्टेशन येथे भारतीय दंडविधान कलम चारशे एकाहत्तर, चारशे अडुसष्ट, पाच चारशे पासष्ट, चारशे वीस, चौतीस, पाचशे सहा अन्वये सदर बाजार पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर नऊशे पंच्याहत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस अन्वये गुन्हा दाखल केलेला होता, जेणे की मौजे कारंबा येथील शेतजमीन गट नंबर एकशे बारा ऑब्लिक एकशे बारा ऑब्लिक एक ही मिळकत त्याच्या मालकीची होती आणि ती या बाब महादेव बाबुराव चाकोते आणि त्याचा मुलगा यांनी बनावट कागदपत्र तयार करून तो हडप केली असं त्यांचा तक्रार पोलीस स्टेशनला दाखल केली होती. सदर प्रकरणात गुन्हा रजिस्टर झाल्यानंतर सोलापूर येथील मे जिल्हा न्यायाधीश यांच्या कोर्टात बा महादेव बाबुराव चाकोते आणि त्यांचा मुलगा जयशंकर चाकोते यांनी क्रिमिनल बेल ॲप्लिकेशन नंबर ब्याऐंशी बारा त्र्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीसचा अटकपूर्व जामीनचा अर्ज दाखल केला होता. सदर प्रकरणात ही त्यांनी खोटी केस केली होती केवळ. आणि दुसरं म्हणजे त्या प्रमा त्या प्र ह्या प्रकरणामध्ये ही दिवाणी प्रक्रिया हे सं संपूर्ण प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर यांनी या हल्लीचा गुन्हा दाखल या पोलीस स्टेशनमध्ये दाखल केला होता. तो सगळं कागदपत्र पुरावा आणि तसेच माननीय कोर्टासमोर सगळे पुरावा आणि युक्तिवाद ऐकून युक्त युक्तिवाद ऐकून मेहरबान कोर्टाने महादेव बाबुराव चाकोते व जयशंकर चाकोते यांना अटकपूर्व जामीन मंजूर केलेले आहे.